नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शीर्षक वाचून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटलं असेल, संघाचा स्वयंसेवक आणि नापास होतो हे कसं शक्य? संघाची माणसं आधीच परीक्षेलाच बसत नाहीत, त्यामुळे नापास होण्याचा प्रश्नच नाही. तरी संघाचा स्वयंसेवक नापास झाला, हे कसं? तुम्ही पाहाल, संघाची एवढी मोठी तगडी संघटना आहे, देश पातळीवर आहे, पण त्यांचं काम कसं चालते, त्यांचा खर्च कसा चालतो, त्यांचं संघटन कसं चालते, तरी नंबर वन ते काय, याचा फॉर्म्युला फॉर्म्युला फॉर्टी फोर अजून कुणालाही कळू शकलेलं नाही. आणि हे एवढी मोठी संघटना चालते ती कुठल्याही वादविवादाशिवाय सरसंघचालकाने एखादं पत्रक काढलं आणि खुलासा केला असं कधी झालेलं नाही आतापर्यंत. तिथे संघामध्ये तर पत्रक नावाची वस्तूच नाही, मौखिक आदेश निघतात, करायचं आहे, झालं पाहिजे, झालं, आणि ते होऊन जात. संघाची ही काम करण्याची शैली ही अनेकांना भुरळ पाडते, अनेकांना गोंधळात पाडते. त्यामुळेच हा संघ काय आहे हे अनेकांसाठी आजही गूढ आहे. म्हणजे संघ आता दोन वर्ष, पुढच्या वर्षी हे तो शंभराव्या वर्षात दोन वर्षांनी शंभराव्या वर्षात पदार्पण करतोय. शंभर वर्षात होत आली असतानाही संघ अजून कुणालाही समजलेला नाही. संघाचा जन्म नागपूरात झाला, नागपूरकरांनाही अजून संघ पुरेसा माहित नाही. त्यामुळे संघाचा एखादा पदाधिकारी, संघाचा एखादा ज्येष्ठ नेता, जुना जाणता नेता जेव्हा वादग्रस्त बनतो तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटतं, कसं काय झालं, कसं होऊ शकतं. bhaiyyaji joshi हे संघाचे माजी सरकार्यवाह, म्हणजे संघ आज काय जो दिसतो आहे, विशाल संघटन, शिस्त, हे अनेकांचा हातभार लागला. त्यात एक bhaiyyaji joshi एक ती तपश्चर्या आहे, मेहनत आहे. सहसरकार्य सरकार्य एक मोठी नंबर दोनची पोस्ट आहे, म्हणजे एका अर्थाने एक नंबर एकची गोष्ट आहे, पोस्ट आहे. मग भैया जोशी नापास कसे झाले?
हाही प्रश्न आहे. तर झालं असं की भय्याजी जोशींचा मुंबईमध्ये कार्यक्रम होता विद्याविहारमध्ये, ती त्यांना भाषेवर ते बोलले, भाषेच्या सहअस्तित्वावर तो विषय होता. त्यात भय्याजी जोशी बोलून गेले की बाबा घाटकोपरची जी भाषा आहे, घाटकोपरची भाषा गुजराती आहे. आणि ते या एका वाक्यावर पूर्ण महाराष्ट्रात हलकल्लोळ माजला. शिंदे सेना शिंदे सेना सध्या शांत आहे, पण ठाकरे सेना अंगावर आली. मुंबईत राहणाऱ्यांना मराठी शिकायची आवश्यकता नाही असंही काहीतरी भयंकर बोलून गेले bhaiyyaji joshi. आता बोलले त्यावेळेला ते कुठल्या म्हणजे मानसिकतेत होते हा प्रश्न आहे, पण ते बोलले, बाण सुटला आणि राजकारण तापलं. म्हणजे इतकं राजकारण तापलं की खुद्द विधानसभा चालू आहे सध्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धावत धावत जाऊन खुलासा करावा लागला मग विधानसभेत. त्यांना तसं बोलायचं नव्हतं, त्यांना तसं बोलायचं नसेल, मी बोलतो त्यांच्याशी नेमकं नेमकं काय झालं ते. आणि फडणवीसांनी सांगितलं की बाबा महाराष्ट्राची भाषा आमची मराठीच आहे, सवालच नाही. मग प्रश्न हा आहे की भैयाजी असं का बोलले? भैयाजी चुकीचं बोलणार नाही, म्हणजे भैयाजीच्या तोंडून संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खरं ते बोललाय का की भविष्यातली वाणी भैयाजींनी आता सांगून टाकली बाबा तुमची भाषा गुजराती केमछो, नेमकं काय प्रकरण आहे? काहीतरी असल्याशिवाय भैयाजी सारखा मुरब्बी खोड माणूस हे असं बोलणार नाही. आता नेमकं काय आहे ते पुढे येईल. भैयाजींनी काय प्रकरण गंभीर होत आहे असे पाहून आपले शब्द मागे त्यांनी खुलासा केला की बा मला तसं बोलायचं नव्हतं, पण तो पण उशीर झाला होता, बाण सुटून गेला होता. तर हे संघाची स्पेशालिटी आहे bhaiyyaji joshi. दुसरे एक नागपूरकर आहेत, ते संघाचे नाहीत, ते संघाचे आहेत की नाहीत कल्पना नाही, कन्फर्म नाही, परंतु नागपूरकर आहेत.
पत्रकार आहेत प्रशांत कोरटकर. प्रशांत कोरटकर हेही सध्या चर्चेत आहेत. म्हणजे भय्याजी जोशी भय्याजी जोशीमुळे फडणवीसांना धावपळ करावी लागली, तशीच धावपळ फडणवीसांना प्रशांत कोरटकरांमुळे करावी लागते आहे. प्रशांत कोट कोरटकर यांचं वादग्रस्त वक्तव्य शिवछत्रपतींबद्दल काहीतरी बोलले. सध्या हे इतिहासाचे विषय अतिशय नाजूक झालेले आहेत. त्यात त्यांनी भयंकर वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यामुळे एकच म्हणजे खळबळ उडाली. ते कोरटकर ठीक आहे, पण फडणवीसांना ताप झाला. म्हणजे विधानसभेत इतके वैतागले होते फडणवीस की ते म्हणाले बाबा हे कोरटकर चिल्लर आहेत. आता कोरटकर चिल्लर आहेत की नाही हा गोष्ट वेगळा आहे, पण एका पत्रकाराला जो जो काही वादग्रस्त बोलला असेल त्याला, पण फडणवीसांना त्याला चिल्लर म्हणावं लागतं. याच्यावरून तुम्ही फडणवीस किती वैतागले असतील, किती भडकले असतील आतून, ते तुम्ही लक्षात घ्या. आता मुख्यमंत्र्याच्या खुलाशानंतर ते मामला थोडा थंड झाला, पण तरी प्रश्न उरतोच की कोरटकर स्वतःहून असं काही बोलले असतील का, की कुणाच्या इशाऱ्यावर बोलले असतील? मग इशाऱ्यावर बोलले असतील तर पुढे त्यांनी मग सारवासारव का केली? हे सर्व आता म्हणजे लोकांच्या लोकांच्या मनात हा प्रश्न आहेत. म्हणजे सध्या सध्या देवेंद्र फडणवीस सध्या त्या मनाने सध्या सुखी आहेत. म्हणजे गेल्या सरकारमध्ये म्हणजे शिंदे सरकार असताना फडणवीस टार्गेट होते, अनेकांचे टार्गेट होते. म्हणजे मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलक सकाळी उठल्यापासून फडणवीसांना झोडपून काढायचे, अल्ला बोल, काय काय नाही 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 ते बोलले जरांगे पाटील. पण हा आपला फडणवीस बहादर कसे आहेत की ते शब्दही उलटून नाही बोलले, बोल बोल तितकं वाटतं.
आज परिस्थिती अशी आहे की जरांगे पाटील फडणवीस सोडून सारं बोलतोय, ते मुंडेंवर बोलतो, अजून कोणाकोणावर बोलतो, पण फडणवीसावर बोलत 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 नाही. आणि बोललाही एका दुसऱ्या बोललाही असेल तर शंभर वेळा विचार करून बोलतो. फडणवीसांना तुम्ही आठवा अडीच दोन अडीच वर्षापूर्वीचे दिवस, जरांगे पाटील काय झोडपत होते फडणवीसांना. जरांगे पाटीलच नव्हे तर संजय पाश संजय राऊत संजय राऊतही सकाळी साडेनऊ त्यांचा भोंगा जो वाजतो त्या भोंग्यामध्ये अर्धा वेळ तर फडणवीसांना झोडपायचे. नंतर आपले शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे तर भयंकर म्हणजे म्हणजे काय बोलावं म्हणजे म्हणजे हे हे असले शब्दप्रयोग म्हणजे गावच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीतही कोणी वापरले नसतील. टरबूज पासून सर्व सर्व प्रयोग झाले, म्हणजे सर्व खाद्यपदार्थ, फळं, भाज्या वगैरे सर्व देवेंद्र फडणवीससाठी वापरून झाल्या. शेवटी वैतागून उद्धव ठाकरे म्हणाले की बाबा एक तर तू राहशील किंवा मी राहील. आता उद्धव ठाकरे आता उद्धव ठाकरे आहेत एका कोपऱ्यात बिचारे, आपलं छोटं दुकान मांडून दुकान चालवत आहेत. हे म्हणजे ते फडणवीसांना सध्या उद्धव ठाकरे पासून त्रास नाही आहे. उलट उद्धव ठाकरे नागपुरात आले तेव्हा विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात तेव्हा गुल पुष्पगुच्छ देऊन फडणवीसांना भेटायला गेले. आता आता उद्धव डायरेक्ट अटॅक, थेट अटॅक फडणवीसांना करत नाही. ते बाकी मोदीवर अटॅक करतील, अमित शहावर अटॅक करतील, फडणवीसांना हात लावत नाही. म्हणजे उद्धवच काय, उद्धव सेनेचा कुणी शिपाई किंवा सेनापती, फौजदार कुणी देवेंद्रला हात लावत नाही. आणि हात लावला तरी अशी अतिशय नाजूकपणे, जखम होणार नाही <laughs> काळजी घेऊन.
देवेंद्रवर बाण सोडतात ते, पण तो लागणार नाही त्यांना, ही काळजी. ते हे काळाचा महिमा आहे. एक काळ आणि आजचा काळ. पण सध्या फडणवीसांना बाहेरचे लोक छेडत नाहीयेत. बाहेरच्या लोकांमुळे फडणवीसांना उपद्रव नाही, त्रास नाही, टेन्शन नाही. त्यांना त्यांचीच माणसं नागपूरकरच त्यांना छेडतायत. एक झाले आपले bhaiyyaji joshi, नंतर दुसरे प्रशांत कोरटकर, तर तिसरा नंबर कोणाला लागतो पाहूया आपण. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल तो नागपूरकर जो फडणवीसांना फडणवीसांचं बीपी वाढवेल, शुगरही वाढवेल? कॉमेंट करा. नमस्कार.